तर मी ना आत्ताच व्हिडिओ बनवायला घेतला आणि वीरा लगेच उठली तो झोपून, कांद्यावर येऊन झोपली. वीरा तुझी इथंच झोपला असतं तर नाही, किती फुल झोपली कोणी मला. हा हा हा, उठलं उठलं उठलं. आणि वीराला ना ताईच्या घरी एवढा मच्छर चावलेला आहे गालाला, खूपच मोठा. जस्ट मी वरती आले, म्हणलं आता ना व्हिडिओ बनवू, खूपच कमेंट येते. तर वीरा लगेच उठली. वीरा लगेच आवाज येतो चाहूनचा. आहे ना वीरू? काय ग <laughs> मम्माने काय चालू करून दिलं बाई, काय लावून दिलं मम्माने लगेच? या मम्माला काही कामच नाही बाई, नुसतं येऊन जाऊन फोन व्हिडिओ आहे ना. ही मम्माची काय करावा. हाय कर, हाय. मी आत्ताच उठले म्हणा जुजूतून. मम्माला व्हिडिओच काढून नाही देत मी, मम्माला काहीच काम नाही करून देत, अशाच घेऊन फिर म्हणती. आम्ही लई रडत होतो सकाळच्या पासून, बळच झोपलो होतो, ते पण 10-15 मिनिटच झोपलो म्हणावा. तुम्ही पण असेच करते म्हणा माझ्यासारखे. <laughs> पप्पा घे ना मम्माची, मम्मीची पप्पा घे ना. हं? घेते तू मम्मीची पप्पी घेते? हं? मम्माची पा घेते? नको, आता झालं आमचं, आता बिघडला आता आहे ना, आम्हाला ट्रायपॉड पाहिजे है ना. तर चला, मी ना आता जस्ट व्हिडिओज बनवायचा होता मला, पण वीरा लगेच उठली. <laughs> होय हो, वीरा लगेच उठली. म्हणलं लयच कमेंट्स येत नाही, रिप्लाय द्यावा कमेंट्सला. पण वीरा काची काय काहीच नाही करून देत बाई. झोपी लावायला तिने मला 2 तास घालवले या वीराने माझ्या. काय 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 ते पाहिजे तुला? छी ते छी बाबू, छी छी, हान त्याला हान. अच्छा, छी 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 छी. हो हो, लगेच खाली उतरतं. मग मला तर आवडतच नाही बाई ही पोरगी. का हो, बंद करू आम्ही. Bye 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 कर, बाय बाय. पादे त्यांना, पादे. अच्छा पादे ना. कर अच्छा दे. हां, लाईक द्या म्हणा मला एक लाईक. आता आम्ही व्हिडिओ कधी बनवणार आहे? आता आधी आम्हाला वीराला खाऊ पिऊ घालायचं है ना वीरा? आणि वीराचे पप्पा ना लग्नाला गेलेले. वीरा कुठे गेले तुझे पप्पा? लग्नाला गेले. हे मम्मीचं काय बाई नेट, वीराला पण घेतलं, व्हिडिओ पण चालू आहे ना वीरा? वीरा म्हणत असं मम्माचं काय बाई. तर आता वीराला डाळ भात खाऊ घालायचा आहे. आणि मग आहे ना, म्हणजे पूर्ण दिवस खरं तर असंच जातं. त्याच्यामुळे ना काही ब्लाऊज पण खूप आलेले आहे शिवण्यासाठी, त्यांना ब्लाऊज पण शिवून नाही होत.
आणि ना आता वीराला खाण्यामध्ये बराच टाइम जाईल. आता वीरासाठी ना आम्ही डाळ भात बनवून ठेवलेला आहे. आता आम्ही ना वीरा आले, आम्ही डाळ भात खाणार है ना वीरा? <laughs> Bye bye. आता आम्हाला डाळ भात खायचे आहे. हा. आम्ही तर बसतो 2 मिनिटं. अच्छा अच्छा अच्छा. अशा बशाने ना आपण डाळ भात बनवा. हा ग, भूक लागली का माझ्या वीराला लई. आमच्या वीराला भूक लागली. वीरा कशी बघतो कॅमेरे क. आम्हाला एक चमचा धर, तोपर्यंत एक तुला चमचा. मला ताट घेऊन काढते हा. हा हा, भूक लागली, भूक लागली बबलीला ग. खाना खाएंगी है ना वीरू? मम मम. आम्ही पिचकाऱ्या मारतो. बापरे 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 बापरे. आता आमचं खाणं झालं, आता आमचं जेवण पण झालं, पाणी पण पिऊन झालं. आता आम्हाला हे कपडे आमचे सगळे भरले. आम्ही झोपलोच नाही नीट. आता आम्हाला न्हाव न्हाव करायची, आंघोळ करायची आणि मग आम्ही पुढे व्हिडिओ बनवणार कमेंट्सवर. मम्मा, चिमटा नाही की मम्मीला असा. अयो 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 अयो, अयो, एवढा चिमटा कोण घेतं वीरा? अयो अयो अयो, बापले बापले बापले. का? पप्पी घे मग, माझी तरच नाही तुला इथून दुसरीकडं. पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे मग, पप्पी घे. तू पप्पीच नाही घेत आता, भामटी झाली तू तर. मग पप्पी घे, पप्पी घे, घे पप्पी घे, पप्पा घे मम्माचा.
आता आहे ना वीराला आंघोळ करायची. आता आज मी वीराला मीच घालते आंघोळ, दरवेळेस मम्मी घालते. Bye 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 bye. चल, ते म्हणतील किती येडी पोरगी गं ही. नाव नाव करायचे, नाव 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 नाव. चल नाव नाव कर. टावेल घेऊ आधी. हा चला, आता आम्ही वीराचा टॉवेल बघतोय कुठे. वीरू, हा वीराचा टॉवेल सापडला. वीराच्या बाला पण घेऊन जाऊ, जर झोपली जुजूत तर. तर आम्ही वीराचं टॉवेल बाळ आता घेतले. आता आम्ही वरती जाणार नाव नाव करायला, वीराची मालिश करणार. त्यांना बऱ्याच दिवसापासून आहे ना कमेंट येत आहे की ना, आधी तर राहुलच्या व्हिडिओ खाली येत होत्या, नंतर नंतर आता माझ्या व्हिडिओ खाली यायला लागल्या 2-3 दिवसापासून, म्हणजे 5-6 दिवसापासून म्हणू शकता. तर प्रियंका लग्नाला पण का नाही आली, तर अशा बऱ्याच साऱ्या कमेंट्स होत्या. तर म्हटलं फायनली मी बऱ्याच जणांना रिप्लाय पण दिला होता, पण तरी पण मी म्हटलं माहेरी गेली तर बऱ्याच कमेंट्स आल्या का माहेरी गेली म्हणून. आणि काहींनी गेस आहे ना एकदम बरोबर केलं, म्हणजे प्रियंका प्रेग्नंट आहे का, आणि एक जण म्हणे काही सस्पेन्स आहे का, म्हणजे राहुलच्या व्हिडिओ खाली होती कमेंट, म्हणजे 2-3 कमेंट प्रेग्नन्सी रिलेटेड होत्या की प्रियंका प्रेग्नंट आहे का, तर ती प्रेग्नंट आहे. आणि आता सध्या ना ती माहेरी गेलेली आहे, त्याच्यामुळे मग व्हिडिओत काय दिसत नाही. आणि प्रेग्नन्सीचं कसं 3 महिने सांगायचं नसतं, तर त्यामुळे इतके दिवस कुणी सांगत नव्हतं. आणि आता तिला 3 महिने होऊन गेलेले आणि त्याच्यानंतर चौथ्या पाचव्या महिन्यात तर म्हणजे पाचव्या महिन्याच्या पुढं तर काय म्हणजे लपवता नाहीच येत ही गोष्ट, कारण की पोट वगैरे दिसायला लागतं पाचव्या महिन्याच्या पुढं, तर ही काही लपवण्यासारखी गोष्ट नाही, पण 3 महिने सांगायचं नसतं कुणाला. तर त्यामुळे इतके दिवस कुणी काही शेअर नव्हतं केलं प्रेग्नन्सी रिलेटेड. आणि मागच्या वेळेस पण ना आम्ही गावाकडे गेलो ना, तर त्यावेळेस पण ते व्हिडिओ खूप कमी दिसायचे ना, तर त्यावेळेस पण कमेंट्स यायच्या तुम्ही प्रियंकाला का नाही दाखवत व्हिडिओ, तर हेच रिझन होतं प्रेग्नन्सीमुळे जास्त करून लगेच कमेंट्स यायचं प्रियंका प्रेग्नंट आहे का, प्रेग्नंट आहे का. मग ते 3 महिने आपलं सांगून जातं, त्याच्यामुळं मग आहे ना 3 महिने सांगत नाही प्रेग्नन्सीची गोष्ट. तर 3 महिने होऊन गेल्यावर मला बऱ्याच जण विचारत होते की अश्विनी प्रियंका कुठे आहे, प्रियंका कुठे आहे, तर म्हटलं फायनली ना आज व्हिडिओत सांगते, कारण की कमेंट्सला रिप्लाय देऊन देऊन म्हणजे रोज मी सांगायची माहेर गेली, पण मग प्रत्येक सेपरेट कमेंट्सला रिप्लाय द्यायला लागतो माहेरी गेली माहेरी गेली. तर म्हटलं फायनली ना आज व्हिडिओ बनवून टाकू. आणि माझी पण प्रेग्नन्सीच्या वेळेस मी पण 3 महिने म्हणजे शेअर नव्हतं केलं, मग एकदा 3 महिने झाल्याच्यानंतर आपोआप पोट दिसायला लागले, सगळ्यांनी ओळखूनच घेतलं होतं, मग मी त्यानंतर शेअर केलं होतं. आणि आता पण हिचे पण 3 महिने होऊन गेले, त्याच्यानंतर मग आपोआपच आता बरेच जण ओळखायला पण लागले. आणि काहींनी कमेंट्स केलं प्रियंकाला का नाही दाखवती, मग आता आम्ही म्हणजे आधी तर एवढी ती व्हिडिओ नव्हतीच येत. तर चला खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या मला, तर त्यामुळे म्हटलं फायनली आज ना व्हिडिओ बनवते मी. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटले असेल.